श्वेता, तुला तर माहिती आहे ते म्हणजे छत्रपती उदयनराजेंचा मोठा चाहता वर्ग संपूर्ण महाराष्ट्रभर आहे.
आणि त्यांच्या प्रत्येक भाषणामध्ये त्यांची अनोखी शैली तर आपल्याला दिसतेच. आणि शनिवारी तर satara तल्या एका कार्यक्रमाच्या उद्घाटनावेळी उदयनराजे आले होते आणि त्यांनी चक्क पुन्हा एकदा सातारकरांसाठी त्यांच्या खास शैलीत हिंदी चित्रपटातलं तेरे बिना जिया जाए ना हे गाणं सादर केलं.
जिया जाए ना, ओ तेरे बिना, ओ तेरे बिना जिया जाए ना, ओ तेरे बिना जिया जाए ना, बिन तेरे तेरे बिन साजना satara ना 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 ना. शिट्टी वाजवा की आता काय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.